जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील आणि gulabrao deokar यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. याचे संकेत मिळताच राजकीय गदारोळ माजला होता. या संभाव्य राजकीय बदलामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पुन्हा एकदा ढवळून निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या दोन्ही नेत्यांचा औपचारिकरित्या पक्षप्रवेश करतील असं बोललं जात होतं. मात्र 3 मे रोजी हा पक्षप्रवेश करण्यात आलाय. नेमकं यामुळे gulabrao patil तसेच इतर नेत्यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली, तसेच राजकीय काय गोंधळ माजला ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जळगाव जिल्ह्यातील 11 मतदारसंघांमध्ये हमखास मंत्रिपद देणारा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये 2014 नंतर पुन्हा आजी माजी पालकमंत्र्यांची हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळाली. gulabrao patil व gulabrao deokar हे दोन्ही दिग्गज नेते आमने सामने आल्यामुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. या मतदारसंघामध्ये एकूण 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. मात्र मुख्य लढत ही शिंदे सेनेचे उमेदवार gulabrao patil विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार gulabrao deokar यांच्यामध्ये पाहायला मिळाली. हे दोन्ही उमेदवार आतापर्यंत 2 वेळा आमने सामने आले होते. त्यामध्ये 2009 साली gulabrao deokar यांनी बाजी मारली होती, तर 2014 व 2019 मध्ये gulabrao patil यांनी बाजी मारली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी जळगाव जिल्ह्यात रंगलेले gulabrao patil विरुद्ध gulabrao deokar यांच्यातील राजकारण हे अजूनही धगधगत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात एकमेकांविरुद्ध लढणारे gulabrao patil व gulabrao deokar हे आता महायुतीमध्ये एकत्र येणार आहेत. sharad pawar गटाचे माजी मंत्री gulabrao deokar यांनी महायुतीतील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा जो निर्णय घेतला, त्यामुळे महायुतीमध्ये दोन्हीही गुलाबराव हे एकत्र येणार असले तरी दोघांमधील राजकीय वैमनस्य पाहता महायुतीसाठी दोन्हीही गुलाबराव डोकेदुखी ठरणार असल्याचं चिन्ह पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमधील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीतील दिग्गज उमेदवारांचाही पराभव झाल्याने त्यांना मोठा धक्का बसला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात shivsena शिंदे गटाचे नेते gulabrao patil विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री gulabrao deokar यांच्यामध्ये लढत रंगली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपयशाला सामोरे जावे लागले. याच पार्श्वभूमीवर पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नैराश्याचे वातावरण निर्माण झाले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्याने अनेक कार्यकर्ते सत्ताधारी गटात असणेच फायदेशीर आहे असं ते मानू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत हालचालींना वेग आलाय. gulabrao patil व gulabrao deokar यांच्यातील राजकीय वैमनस्य हे सर्वांनाच माहिती आहे. 2009 मधील विधानसभा निवडणूक वगळता गुलाबराव पाटलांनी देवकरांचा 4 ते 5 वेळा पराभव केलाय. मात्र या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर गुलाबराव देवकरांनी सत्तेसोबत जाण्याचा निर्णय घेत शरद पवारांना धक्का दिलाय. गुलाबराव देवकरांच्या निर्णयाला मात्र गुलाबराव पाटलांनी तीव्र विरोध केल्याने गेल्या 3 महिन्यांपासून गुलाबराव देवकरांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश हा प्रलंबित होता. मात्र आता अजित पवार यांच्याकडून गुलाबराव देवकरांच्या पक्षप्रवेशाला हिरवा कंदील मिळालाय आणि त्यामुळे 3 मे रोजी gulabrao deokar हे अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश त्यांनी केलाय. जळगाव जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसह विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभवाचा सामना करावा लागला होता आणि विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील sharad pawar यांच्या गटातील राष्ट्रवादीमधील दिग्गज उमेदवारांनाही पराभवाचा सामना करावा लागला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात shivsena शिंदे गटाचे नेते gulabrao patil विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे माजी मंत्री gulabrao deokar यांच्यामध्ये लढत रंगली होती. गुलाबराव देवकरांना पक्षात घेण्याचा अजित पवारांनी घेतलेला हा निर्णय गुलाबराव पाटलांच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. गुलाबराव देवकरांनी जरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला असला तरी मात्र त्यांचे घोटाळे हे लपणार नसून ते घोटाळे लपवण्यासाठीच अजित पवारांसोबत जात असल्याचा हल्लाबोल पाटलांनी केलाय. तर एकीकडे माणसं तपासून पक्षात घेत असल्याचे अजित पवार छाती ठोकपणे म्हणत असले तरी देवकरांसारखी चांगली माणसं त्यांनी तपासली असल्याचा खोचक टोला गुलाबराव पाटलांनी अजित पवारांना लगावलाय. गुलाबराव पाटलांच्या विरोधात आपण निवडणूक लढवल्याने त्यांचा आपल्याला विरोध आहे, मात्र दुसऱ्या पक्षातील नेत्याने सांगितलं म्हणून मला दुसऱ्या पक्षाचे नेते पक्षात घेणार नाही असं होत नाही, असं म्हणत देवकरांनी सुद्धा गुलाबराव पाटलांना टोला लगावलाय. यासोबतच आपण किरकोळ कार्यकर्ता नसून आपलंही चांगलं वजन आहे, त्यामुळे पक्षांना माझी गरज असल्याचे gulabrao deokar यांनी म्हटले. गुलाबराव पाटलांविरोधात shivsena ठाकरे गटाला आपला उमेदवार द्यायचा होता, त्यासाठी देवकर यांनी shivsena ठाकरे गटात प्रवेश करून ही निवडणूक लढवण्याची विनंती ठाकरे गटाच्या नेत्यांनी देवकरांना केली होती. मात्र अनेक वर्षांपासून आपण शरद पवारांसोबत असून त्यांची साथ सोडणार नसल्याचा पवित्रा gulabrao deokar यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये घेतला होता.
त्यावेळी गुलाबराव पाटलांना पराभूत करण्यासाठी shivsena ठाकरे गटाने देवकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांचा प्रचार केला. पण पराभवानंतर आता देवकरांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्याने या निर्णयाची shivsena ठाकरे गटाने देखील खिल्ली उडवली आहे. आता महायुतीत दोन्हीही गुलाबराव एका व्यासपीठावर येऊन एकमेकांविरुद्ध कसे गौरवोद्गार काढणार ही गंमत आता आम्ही पाहणार असल्याचे देवकरांचे कट्टर समर्थक व ठाकरे गटाचे पदाधिकारी माणिक पाटील यांनी म्हटले. सतीश पाटील व gulabrao deokar हे दोघेही जिल्हा बँकेच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे या दोघांना राष्ट्रवादीत घेण्यासाठी जिल्हा अध्यक्षांसह काही पदाधिकाऱ्यांनी विरोध केला होता. पक्षवाढीसाठी व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता या दोन्ही माजी मंत्र्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. मात्र प्रवेश झाला तरीही स्थानिक कार्यकर्ते या दोन्ही नेत्यांना मनापासून स्वीकारतील का हा वेगळा विषय आहे. शिवाय एकाच पक्षात येत असले तरी जिल्हा बँकेतील राजकीय गटबाजी लक्षात घेता संजय पवार यांचे सतीश पाटील व gulabrao deokar यांच्यातील सूत्र कितपत जुळतात हे पाहावे लागणार आहे. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवरील राजकारण व पक्षाच्या संघटनात्मक कामकाजात या दोन्ही मंत्र्यांना हस्तक्षेप करता येणार नाहीये. या अटीवर त्यांचा प्रवेश होत असल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. पण प्रत्यक्षात राजकारणात हस्तक्षेप न होणे हे कितपत शक्य आहे असाही सवाल सध्या उपस्थित केला जातोय. देवकर व पाटील यांच्यासह माजी विधान परिषद सदस्य दिलीप सोनावणे, चोपड्याचे माजी आमदार कैलास पाटील, पाचोऱ्याचे माजी आमदार दिलीप वाघ, जिल्हा बँकेच्या माजी संचालक तिलोत्तमा पाटील हे सगळेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये यांनी सर्वांनीच प्रवेश केलाय. आणि जळगाव जिल्ह्यात अमळनेर वगळता इतर मतदारसंघात अजित पवार पक्षाचे प्राबल्य नाहीये. त्यामुळे या सगळ्यांच्या एकत्रित प्रवेशाने जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद वाढणार असली तरी पक्षाचे स्थानिक नेते व पदाधिकारी नव्या लोकांना कितपत स्वीकारतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. gulabrao patil व gulabrao deokar यांच्यातील राजकीय वैमनस्य हे सर्वांनाच माहिती होतं आणि हे एकमेकांच्या विरोधात जरी उभे असले तरी सुद्धा आता ते दोघंही एकाच छताखाली म्हणजेच महायुतीच्या छताखाली ते आता आले आहेत आणि त्यामुळे आता पुढील येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यातील जो वाद होता तो असाच असणार आहे की आता ते एकाच व्यासपीठावर बसून चर्चा करणार आहेत आणि विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाणार आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तर सर्व राजकीय वैमनस्य असेल आधीचा असेल तरीही आता नव्याने एकाच गटात आल्यामुळे आता ते सर्व वाद विसरून पुढच्या काही दिशेने प्रवास करतील का की तोच वाद मनात ठेवून आता त्यांची पुढची वाटचाल असणार आहे. याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि देशातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.